वाघाच्या बंदोबस्तासाठी वंचित बहुजन युवा आघाडीचे रास्ता रोको आंदोलन. चंद्रपूर चिमूरमधील मौजा लावारी येथील आदिवासी महिलेला वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने वन विभागाच्या विरोधात तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन वंचित बहुजन युवा आघाडीचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष शुभम मनपे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वाघ हल्ल्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. वंचित बहुजन आघाडीने तातडीने पुढाकार घेऊन पीडित कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची मदत मिळवून दिली. तथापि वाघाचा बंदोबस्त करण्यास वन विभागाकडून कोणती ठोस पावले उचलली गेली नाहीत. आबोली, चिंचाळा, बोरगाव, लावारी, पुवारदंड, शंकरपूर, साटगाव, जवाराबोई आणि वाकारला या परिसरात वाघाचा धुमाकूळ सुरू असल्यामुळे वंचित बहुजन युवा आघाडीने वन विभागाला आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. मात्र कारवाई न झाल्याने सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुभम मनपे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी व शेतमजूर रस्त्यावर उतरले. या आंदोलनामुळे वन विभागाने तातडीने सर्व मागण्या मान्य केल्या. तसेच चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर व नागरिक उपस्थित होते. वंचित बहुजन युवा आघाडीच्या या प्रभावी आंदोलनामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला.